राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
देवावर श्रद्धा आणि माणसात देव बघण्याचं तुमचं हे नेतृत्व आणि अमृत महोत्सवी कीर्तन महोत्सवाचं आयोजन पाहता वारकरी संप्रदायाकडं आपल्याकडं खूप अपेक्षेनं पाहत असतो. अखंड हरिनाम सप्त्याला आपल्याकडून वेळोवेळी मदत असते आणि आजच्या ह्या अमृत महोत्सवी कीर्तन महोत्सवी प्रसंगी वारकऱ्यांची एक रायगडमध्ये वारकरी भवन होण्याची अपेक्षा आहे. याकडं आपण या अमृत महोत्सवी दृष्टीनं आणि ह्या वाढदिवसाच्या प्रसंगानं आपण कशा प्रकारचं वारकऱ्यांचं समाधान कराल?
बघा, हे वारकरी जे आहेत, हे वारकरी पंढरपूरचे वारकरी, त्यांच्याकडे त्यांनी मदत अगोदर केलेली आहे. त्यांची धर्मशाळा वगैरे आहे ना, त्याच्याकरता. इथं देहू आळंदीचे जे वारकरी आहेत त्यांच्याकडे मदत केलेली आहे. ज्या ज्या वेळा वारकरी या आषाढी असेल, कार्तिकी असेल किंवा याच्यातून जातात, त्यावेळेला जवळजवळ ज्या पनवेलवरून ज्या दिंड्या जातात त्यातले 90%पेक्षा जास्त वारकरी दिंड्या माझ्या येतात दरवर्षी, एकदा दोनदाच नाही, गेली 15-20 वर्ष विचार त्या लोकांना. आणि कुणी आलेला विनमुख माणूस जात नाही. 5,000, 10,000, 20,000 म्हणजे अशा पद्धतीनं जमीन देवळाकरता तर माझ्या मोठ्या देणग्या असतात, 2 लाख, 5 लाख, 10 लाख अशा प्रकारचे असतात. आणि अजूनही त्यांनी वारकऱ्यांनी ठरवलं की तिथे काही करायचं असेल तर लाखात सोडून द्या, कोट्यात मदत करेन मी. त्यांचं प्रपोजल माझ्याकडे आलं तर लाखात सोडून द्या, कोटीसुद्धा मदत करायची माझी इच्छा आहे. पण आतापर्यंत जे जे काही आलेत ते देऊळ बांधतोय, हे करतोय, ते करतोय, ते एक लाखापर्यंत, 5 लाखाच्या आतमध्येच साधारणतः आलेत, मोठे काही जास्त अजून आलेले नाहीत. पण असं जर ते काही घेतलं तर आपण तेही करू.